मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा, राजू पाटील राजे यांचे आवाहन. कारंजात जनसेवा मदत केंद्र सुरू. महिलांच्या संसाराला हातभार लागावा या उद्देशाने राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली असून त्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकतीस ऑगस्ट ही अंतिम मुदत असून अर्ज करताना महिलांना अडचणी येत असल्याने त्यांच्या अडचणी दूर करण्याकरिता कारंजा येथील सिंधी कॅम्प परिसरात भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू पाटील राजे यांनी जनसेवा मदत केंद्र सुरू केले आहे. त्यामुळे या जनसेवा मदत केंद्राच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन राजू पाटील राजे यांनी केले आहे. या केंद्रांतर्गत आतापर्यंत दोन हजार पाचशे अर्ज दाखल करण्यात आले आहे, तर त्यातील बहुतांश अर्ज ऑनलाईन करण्यात आल्याची माहिती जनसेवा मदत केंद्राच्या वतीने देण्यात आली. गेल्या पंधरा जुलैपासून महिलांसाठी विनामूल्य अर्ज स्वीकारला जात असून त्यासाठी शहरासह ग्रामीण भागात चित्ररथाद्वारे जनजागृती सुद्धा करण्यात आली आहे. बाहेरील सेतू केंद्रावर या योजनेचा अर्ज दाखल करण्याकरिता महिलांना होत असलेला त्रास कमी व्हावा या उद्देशाने हे जनसेवा मदत केंद्र सुरू करण्यात आले आहे. महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरण्यासाठी राजू पाटील राजे जनसेवा मदत केंद्राच्या विजय पाटील काळे, संदीप काळे, प्राजक्ता माहितकर, रेखा लांडे व तेजपाल सिंग भाटिया यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन राजू पाटील राजे यांनी केले आहे.
महाराष्ट्र सरकारने लाडली बहिणा ही योजना शेवटच्या महिलांना त्याचा लाभ मिळावा याच्यासाठी आणली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कारंजा विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त संख्येने महिलांनी अर्ज भरावे आणि त्यांना या योजनेचा लाभ त्या महिलांना मिळावा याच्यासाठी कारंजा असेल, मानोरा असेल, सिंदूरजुन्ना आढाव असेल आणि यापुढे जास्त प्रत्येक जिल्हा परिषदच्या सर्कलच्या मोठ्या गावामध्ये सुद्धा आम्ही निशुल्क कार्यालय उघडून महिलांना महिलांची लुबाडणूक होऊ नये, महिलांची लूट होऊ नये आणि त्यांचे फॉर्म हे निशुल्क भरण्यात यावे याच्यासाठी आम्ही मोठ्या संख्येने हे मोठ्या प्रमाणात हे अभियान राबवतो. आणि हे अभियान राबवत असताना आम्हाला जो प्रतिसाद मिळाला तो खूप अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला आणि महिलांना आम्ही इथे समजून सांगतो. आज जवळपास या तीन चार कार्यालयामध्ये सध्या तरी आमच्याकडे जवळपास पंचवीसशे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यापैकी ऑनलाईन बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात आम्ही केलेलं आहे आणि राहिलेले फॉर्म सुद्धा लवकरात लवकर आम्ही ऑनलाईन करणार आहोत. आमची इच्छा आहे की लवकरात लवकर येणाऱ्या सतरा तारखेला रक्षाबंधन निमित्त महाराष्ट्र सरकार लाडली बहिणांना दोन टप्पे देणार आहे. तर हे दोन टप्पे जास्तीत जास्त महिलांना रक्षाबंधनच्या निमित्तानं मिळावं यासाठी आम्ही निःशुल्क आमचे कार्यालय चालू केले. कारण आम्हाला बऱ्याच ठिकाणी असं कळलं की बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी आमच्या महिला जातात त्यांच्याकडनं काही पैसे घेऊन त्यांचे फॉर्म नोंदवले जातात आणि त्यांना पाहिजे त्या पद्धतीनं कन्व्हिन्स केलं जात नाही, त्यांना सा-, माहिती दिल्या जात नाही. त्यामुळे आम्ही मोठ्या प्रमाणात आमची सगळी भारतीय जनता पार्टीची टीम आणि माझे सगळे सहकारी मिळून आम्ही या विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी सगळेजण मिळून आम्ही अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. त्यानिमित्त गावागावामध्ये आम्ही एक चित्ररथ तयार केला आणि तो चित्ररथ एक मानोरा तालुक्यामध्ये आहे आणि एक कारंजा तालुक्यामध्ये आहे. दोन्ही तालुक्यामध्ये हे चित्ररथ जाऊन महिलांना आणि लोकांना जनजागृती करत आहे. आणि आज सुद्धा एका चित्ररथाचं उद्घाटन इथे आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते जेठूशेठ गोलेचाजी यांच्या हस्ते आजच इथेच्या चित्ररथाचं आम्ही उद्घाटन केलं. आणि हा रथ प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक एरियामध्ये जाऊन महिलांना ज्या अडचणी येतात त्याच्यासाठी मदत करेल. यांच्यासोबत या रथासोबत आमचे काही लोकही आहेत, ते लोकसुद्धा तिथे आमचे फॉर्मही देतात आणि त्यांना व्यवस्थित कुठून फॉर्म भरला पाहिजे, कसा फॉर्म भरला पाहिजे याची सगळं माहिती देतात.